सप्रेम जय रविदास, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, मी दत्ताभाऊ कदम, संत रविदास चर्मकार युवा महासंघाचा संस्थापक अध्यक्ष. आज तुमच्यासमोर येण्याचं कारण, बारा फेब्रुवारी आपले राष्ट्रीय संत गुरु रविदास महाराज यांची जयंती. जयंती ही आपण दरवर्षी साजरी करतो तिथीप्रमाणे. कोण तिथीप्रमाणे करतं तर कोण तारखेप्रमाणे करतं. तर कात्रज मंदिरावरती जे आपलं धर्मस्थळ आहे, कात्रज धर्म तिसरं धर्मस्थळ, त्या ठिकाणी बारा फेब्रुवारीपासूनच जयंती साजरी होणार आहे. तरी माझी विनंती आहे सर्व संघटनेच्या प्रमुखांना तसेच समाज बांधव मित्रांना की आपण बारा फेब्रुवारीपासून जयंती उत्सव साजरा करूया. आणि हा जयंती उत्सव साजरा करत असताना डी जे हा लागला नाही पाहिजे. डी जेवरती बंदी आणूया. डी जे मुक्त संत रविदास महाराज जयंती उत्सव आपण साजरा करूया, ही माझी तुम्हाला सर्वांना हात विनंती आहे. कारण डी जे लागल्यामुळे तुम्ही बघितलं असेल खूप लोकांना किती त्रास झाला. आपण एन्जॉय करतो, मजा करतो, परंतु त्या डी जेमुळं बाकी लोकांना त्रास होतो. आणि मला वाटत नाही की आपण आपल्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय संतांची जयंती उत्सव साजरा कर साजरा करत असताना डी जे लावून कोणा बाकी लोकांना त्रास दिला गेला पाहिजे आपल्याकडून. तर जयंती उत्सवामध्ये चांगले वक्ते घेऊन या, महाराजांबद्दल बोलणारे चांगले लोकं घेऊन या, कारण त्याच प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि हे प्रबोधन म्हणजेच महाराजांचे विचार आपल्यामध्ये प्रेरित झाले पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी, परंतु याच्या अगोदर सर्वांनी आपल्या घरात आपल्या घरात आपल्यापासून सुरुवात करा. प्रत्येकाने ह्या जयंतीपासून सुरुवात करा. ज्यांच्या घरात फोटो आहेत संत रविदास महाराजांचे त्यांचे मनापासून कौतुक आहे, पण ज्यांच्या घरात नाही आहेत त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी संत रविदास महाराजांचा फोटो घरामध्ये आणावा आणि घरापासूनच जयंती उत्सव साजरा करावा. मग तो चौकात होईल. ज्या टायमाला आपण आपल्या घरात जयंती उत्सव साजरा करू महाराजांचा, तेव्हाच ती जयंती चौकात साजरी होईल असं मला वाटतं. त्यामुळं माझी विनंती आहे सगळ्यांना, बारा फेब्रुवारी आपल्या राष्ट्रीय संत रविदास महाराजांची जयंती आहे आणि हे आपण सगळेजण इतक्या सुंदर रीतीने, इतक्या आवडीने आणि विचारांची जयंती साजरी करूया. मी एवढेच सांगेल. आपला दत्ताभाऊ कदम. जय रविदास, जय शिवराय, जय भीम.